वाळूज महानगर परिसरातील विविध ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंच पदाच्या निवडणुका शांततेत पार पडल्या. वाळूज महानगर परिसरातील विविध ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंच पदाच्या निवडणुका पोलीस बंदोबस्तात शांततेत पार पडल्या. पंढरपूर येथे सरपंच पदासाठी गौतम चोपडा आणि मेहबूब चौधरी यांनी अर्ज दाखल केले होते. यावेळी चोपडा यांना दहा तर चौधरी यांना सात सदस्यांची मतं मिळाली. तर उपसरपंच पदाच्या निवडणुकीत महेंद्र खोतकर यांना दहा तर अप्पासाहेब साळे यांना सात मते मिळाली. यामुळे निवडणूक अधिकारी एच पी सोनवणे यांनी गौतम चोपडा यांना सरपंच तर महेंद्र खोतकर यांना उपसरपंच घोषित केले. या ठिकाणी अध्यासी अधिकारी म्हणून एच आर सोनवणे तर सहाय्यक म्हणून तलाठी गणेश निकम, ग्रामसेवक नारायण रावते यांनी काम पाहिलं. तर वडदगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंच पदाच्या निवडणुकीत अकरापैकी सहा सदस्यांचे मतं मिळवून पंचायत समिती सदस्य गणेश नवले यांनी पुन्हा एकदा आपल्या पॅनलचा विजय करत वळदगाव ग्रामपंचायतीवर आपलं वर्चस्व राखलं. यावेळी सरपंचपदी राजू घोडके तर उपसरपंचपदी नारायण डांगर यांची निवड करण्यात आली. या ठिकाणी अध्यासी अधिकारी म्हणून एच पी कातोरे तर सहाय्यक म्हणून ग्रामविकास अधिकारी गणेश धनवई यांनी काम पाहिलं. पाटोदा गंगापूर नेहरी ग्रुप ग्रामपंचायतीची बिनविरोध निवडणूक झाली असून सरपंचपदी कल्याण पेरे तर उपसरपंचपदी विष्णू राऊत यांची निवड झाली. या ठिकाणी निवडणूक अध्यासी अधिकारी म्हणून सतीश देशमुख तर सहाय्यक म्हणून ग्रामविकास अधिकारी आर डी चौधरी यांनी काम पाहिलं. या निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी Pandharpur M I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामेश्वर थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता ए I news चॅनलवर.
संपर्क करा चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणपन्नास.
उत्सवातला राजा, उत्सव न्यारा, उत्सव प्यारा, उत्सव रे.